Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
निलंगा शहरातील औरंगपुरा भागातील नागरिकांनी नालीच्या अर्धवट होणाऱ्या कामावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष मुजीब सौदागर यांच्या नेतृत्वाखाली औरंगपूर येथील नागरिकांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. यामध्ये नालीचे अर्धवट होणारे काम पूर्ण करावे किंवा पुढील कामाची मंजुरी मिळेपर्यंत काम थांबवून ठेवावे अशी मागणी करण्यात आली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी नाल्यांचा अभाव असून पावसाच्या वेळी नाल्यांचे पाणी आणि त्यांच्या घरात शिरते, त्यामुळे आरोग्य धोक्यात येत आहे. निवेदनात हे देखील नमूद करण्यात आले आहे की सदरील भाग उताराच्या दिशेने असून नाल्यांचे काम अर्धवट असल्याने पावसाच्या पाण्यामुळे नागरिकांचे जीवन अडचणीत आले आहे. यामुळे पुढील नालीचे काम पूर्ण करण्यासाठी सरसकट वाढवून पूर्ण करण्याची किंवा सदरील काम थांबवून पूर्ण कामाची मंजुरी मिळेपर्यंत काम रोखण्याची मागणी करण्यात आली आहे. यावर कारवाई न झाल्यास पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून युवक काँग्रेस आणि संबंधित भागातील नागरिकांच्या वतीने आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
निलंगा शहरातील औरंगपुरा भागातील नाल्याचं काम, विकासाचे कामं, अत्यावश्यक ज्या सुविधा असतात, मूलभूत सुविधा, ते आतापर्यंत देण्यात आलेल्या नाही. एक हाती सत्ता होती गल्ली ते दिल्ली, तरीही देण्यात आले नाहीत. कालच्या विधानसभेला फटका बसला, लोक आपल्या विरोधात ते कळाल्याच्या नंतर आत्ता एक नालीचं काम सुरुवात केली आणि तेही अर्धवट. म- मध्य भागातून नालीचं काम सुरू केलंय. त्या भागात सर्वात जास्त उतार असल्यामुळे निळकंठेश्वर मार्केट यार्ड, दत्तनगर भागातील सर्व नालीचं घाण पाणी इतर नागरिकांच्या घरी जातं आणि तिथल्या नागरिकांसाठी गेल्या दोन वर्षापासून आम्ही निवेदनं देतोय, आंदोलनं करतोय, त्यावेळेस त्यांना जाग आली नाही. आता करतेत, करतानाही अर्धवट जाणीवपूर्वक केलं जातंय. पुढचं काम वाढवून करा म्हणलं तर गुत्तेदार करायला तयार नाही. सदरील काम वाढवून करण्यात यावे, अन्यथा सरसकट हे काम आत्ता थांबवून पूर्ण मंजुरी मिळाल्यानंतर करण्यात यावे, अशा मागणीसाठी आज संबंधित भागातील नागरिकांना सोबत घेऊन युवक काँग्रेसमार्फत निवेदन देऊन मागणी केलेली आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये त्यामध्ये काय मार्ग करता बघ, बघ- बघणार आहे आणि येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत जर तिथल्या भागातल्या सर्व समस्या सोडवण्यात आल्या नाहीत तर पंचवीस तारखेपासून युवक काँग्रेस व संबंधित भागातील नागरिक सोबत घेऊन आमरण उपोषणाला उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर बसण्याचा इशारा आज आम्ही देण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.